भाऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच मला वाटतं दोन तीन उंचा होण्याची शक्यता आहे आधी नगरपालिका नगरपरि नगरपंचायती ह्या निवडणुका मार्गामध्ये पार पडतील त्यामध्ये आपली पाचोरा नगरपालिका आणि भडगाव नगरपालिका प्रथमता ह्या निवडणुकीत होण्याचे संकेत आहे नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी म्हणून आम्ही आज आपल्या सगळ्यांना प्रेम माध्यमातून या ठिकाणी विनंती केली की येणाऱ्या पाच नोव्हेंबरला म्हणजे परवा समर्थ लान्स भडगा सार रोड या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पाचोरा तालुका शहर यांचा ता एक मेळावा त्या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे नेते आणि मंत्री गिरीश भाऊ महाजन खासदार पिताई वाघ आमदार मंगेशजी चव्हाण यांच्या आणि जिल्हाध्यक्ष राजेशाजी चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाचोरा शहर आणि पाचोरा तालुक्याचा पहिल्यासा भारतीय जनता पक्षाचा मेळावा या निवडणुकीच्या पक्षविरोध होणार आहे त्यासाठी स्वतंत्र या तालुक्याचा होणार आहे भडगाव तालुक्याचा वाटतो सात सात ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जाहीर आवाहन करतो की या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी कुठेतरी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती आम्ही या ठिकाणी काल परवा आमदारांचा वाढदिवस झाला त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच परंतु त्यांनी परवा बेताळपणे मी असेल आमच्या वैशलिकाही असतील अमोल हो शिंदे त्याचा नाना होंडळीवर बेसुटके असे आरोप केलेले आहेत त्या आरोपांना देखील उत्तर आम्ही पाच तारखेच्या मेळाव्यामध्येच त्या ठिकाणी देणार आहोत वैयक्तिकरित्या हे आरोप करण्यात आलेले आहेत वास्तविक नगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप होतील पण त्या आरोपांमध्ये काही तथ्य असलं पाहिजे बेछूटपणे फुटाळणे वेगवेगळ्याचे जे, जे, जे काही विषय नसताना जाईंना मूळ किंवा स्वतः नानूंना मला काहीतरी जोडून एक मनोरंजन त्या मेळाव्याने करण्याचा प्रयत्न आमदार केलेला आहे आणि म्हणून त्याचं उत्तर देखील सगळे नेते मंडळी आपल्या भाषणातून पाच तारखेला होणाऱ्या मेळाव्यात त्याने त्यांना देऊ आपल्याला विनंती की आपण सगळे पत्रकार बांधव आणि आपल्या माध्यमातून पाचोरा तालुक्यातील उद्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करत आहोत की या मेळाव्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं सकाळी दहा वाजता मेळाव्याला सुरुवात होईल आणि साधारणतः दोन वाजता हा मेळावा संपेल एवढंच आव्हान आपल्या माध्यमात दाखव धन्यवाद